आज आज राजीव गांधी जयंतीच्या निमित्तानं गेले अनेक वर्ष आदरणीय स्वर्गीय पी एन पाटील साहेबांच्या माध्यमातून सदभावना दौडचं नियोजन केलं जात होतं आदरणीय बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय पी एन साहेबांचा विचार हा काँग्रेस विचार आहे आणि तो लोकांपर्यंत पोचला पाहिजे त्या उद्देशानं ही सद्भावना दौड चालू करायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे गेले अनेक वर्ष सातत्यानं पी एन साहेबांच्या बरोबर आम्ही सगळेजण सद्भावना दौडमध्ये सहभागी होत होतो आणि मग आज खऱ्या अर्थानं राजीव गांधींचा विचार काँग्रेस पक्षाचा विचार आदरणीय स्वर्गीय पी एन पाटील साहेबांचा विचार हा पुन्हा एकदा लोकांपर्यंत पोचला पाहिजे यासाठी हे सातत्य ठेवण्याचा प्रयत्न आज आम्ही सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज तिथं सुरुवात केलेली आहे स्वर्गीय आदरने पीएन साहेबांनी नेहमीच काँग्रेसचा विचार जपण्याचं काम केलं आणि एक हजारो कार्यकर्ते जे काँग्रेस पक्षामध्ये सक्रिय आहेत त्यांना ताकद देण्याची भूमिका स्वीकारली आणि मग राजीव गांधींचा विचार हा जपण्याचं काम केलं आणि मग तोच विचार पुढे कसा घेऊन जाता येईल कारण गेले मागच्या पाच वर्षांमध्ये मी देखील आमदार असताना आदरणीय पी एन साहेबांच्या बरोबर प्रत्येक आज अशा उपक्रमामध्ये सहभागी होतो आणि मग माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील तो विचार पटला आणि आदरणीय पी एन साहेबांचा विचार हा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आज या सद्भावना दौडच्या माध्यमातून आदरणीय सतेज पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही केलेला राहुल पाटील नाही तो त्यांचा वैयक्तिक निर्णय त्याबद्दल मी कुठलीही टिप्पणी करणार नाही पण आज आम्ही त्यांना देखील निमंत्रण दिलं होतं आणि मला असं वाटतं की सर्वांना एकत्र घेऊन जाण्याची भूमिका पक्ष करतोय आणि या पक्षाच्या विचाराखालीच आम्ही हा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न होणार अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका